पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली सहा महिने कालावधीचे कोर्सेस चार महिने कालावधीचे कोर्सेस तसेच दोन महिने कालावधीचे कोर्सेस माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णववीस वीस, वीस एकसष्ट नव्वद सांगली मिरज महानगरपालिकेचे उपयुक्त वैभव सावळ्यानं लाज प्रकरणी लाज दुखपद प्रतिबंध विभागानं नुकतीच अटक केली आहे त्यांच्यावर शहरातील चोवीस मजली इमारतीला परवानगी देण्यासाठी दहा लाखांची लाच मागून सात लाखांवरती तडजोड केल्याचं निदर्शना आहे दरम्यान या कारवाईचे पडसाद वेंगुर्ले शहरातही उमटले आहेत वेंगुर्ले शहरात काही नागरिक व्यापारी व सामाजिक कार्यकर्त्यांनी फटाके वाजून व पेडे वाटून या कारवाईचे अभिनंदन केलं आणि स्वागत केलं वैभव सावळे यांनी वेंगुर्ले शहरात मुख्याधिकारी म्हणून काम पाहिलं होतं त्यावेळी त्यांनी शहरातील नागरिक व्यापारी यांना प्रचंड त्रास दिल्याचा आरोप यावेळी उपस्थितांनी केला आहे वेंगुर्ला हा नेहमी रामेश्वर सातेरी आणि मानशेश्वर आणि इतर सर्व आमच्या जागृत देवतांचा हा असा हा आमचा वेंगुर्ला शहर एक चांगलं असू असं शहर आहे आणि हे नेहमी भ्रष्टाचारमुक्त राहावं इथे गुंडगिरी इथे चालत नाही ज्यांनी ज्यांनी अति केली त्याची त्याची इथे माती झाली असा आतापर्यंतचा इतिहास आहे या शहराला एक साबळे नावाचा मुख्याधिकारी लाभला होता आणि एवढा उर्मट आणि उन्मत्त अधिकारी होता ज्यांनी आता तुम्ही बघितलं असेल सर्वसामान्य भाजी विक्रेते सर्वसामान्य नागरिका रस्त्यावर उतरून त्यांनी आनंदोत्सव साजरा केला कारण त्यांना ज्यावेळी एवढं छळलं ज्या कोरोनाच्या दान दान काळात असे त्याचे नियम लावून त्यांच्या भाज्याच्या टोपल्यावर लाता मारणे बाजडा ला काढून टाकणे असं त्यांच्या डोळ्यात पाणी आणण्यासारखं सकाळी ज्यावेळी बाजारात फेरफटका मारत होतो त्यांना ज्यावेळी बातमी समजली ते एवढे आनंदी झाले की साहेब यांचे फटाके लावले पाहिजेत आणि पेढे वाटले पाहिजे हे सर्व फटाके आणि पेढे या सर्व लोकांनी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी लावले त्याला एक सर्वसामान्य नागरिक आला त्याने आपण कोणती हुकुंशा असल्यासारखं को त्याने या वेंगुर्ल्या सत्ता गावली आणि खऱ्या अर्थाने भ्रष्टाचाराचा महामेरू असा हा साबळे या वेंगुर्ल्या नगरपालिकेत आला आणि या ठिकाणी गेला आणि आज त्याला सांगली फिरजमध्ये भ्रष्टाचाराच्या सात लाखाच्या आरोपाखाली त्या ठिकाणी अटक झाली आणि आज खरोखर आम्हाला पटलं की आम्ही हा जो लढा उभा केलाय नागरिक कृती समितीच्या मार्फत त्याला खऱ्या अर्थाने आज आमचा सु सुमूर्ताचा नारळ आज या ठिकाणी फुटला आम्हाला आज कौल दिला गेला की बघा भ्रष्टाचार करणाऱ्याचं इथे काही खरं नाही आणि हा एक मुद्दा हा करण्याचा मुद्दा उद्देश एवढा आहे की येणाऱ्या अधिकाऱ्यांना आणि या प्रशासनाने मस्त अशा प्रशासनाला समजलं पाहिजे की ज ज्यावेळी लोक रस्त्यावर उतरतात त्यावेळी वेंगुर्ला हे नेहमी शांत लोक त्यांचं एक शहर आहे सुसंस्कृत आणि शांत लोक या ठिकाणी राहतात आम्ही कोणाच्या अटकेचा जल्लोष इथे नाही केला तर आम्ही एका दुष्ट प्रवृत्तीचा या ठिकाणी जल्लोष केला की त्याला शासन मिळालं नियतीने त्याला शासन दिलेलं केल्या कर्म कर्माची फळं याच ठिकाणी भोगावी लागतात याचं हे उत्तम उदाहरण म्हणजे हा हे साबळायला झालेली अटक आहे हे आमचे मित्र आहे यांनी मला स्वतः सकाळी फोन केला ग्रुपवर ते व्यक्त झाले ते मी कधी व्यक्त होत नाही हसतमुख असं व्यक्तिमत्व आपला धंदा आणि आपण की त्याने मला सांगितलं किंवा ग्रुपवर बोलले की मला त्याने एवढा छळला एवढा त्याने त्रास दिला की माझं दुकान पण बळकवायला निघाले अशा पद्धतीचा त्रास या लोकांना दिला इथे काही कोरोनाच्या काळात वृद्ध लोकांना तुझ्या घरावर नांगर फिरवणार तुझं बुलडोजनने दुकान उद्ध्वस्त करणार एक प्रतिष्ठित व्यापारी ज्यांच्या घराचा शटरचा दरवाजा आणि पाठीमागे घर असं असताना त्याला ते अरे म्हातारे शटर बंद कर म्हणजे एवढा असंस्कृतपणा आणि मी पण त्याच्या अंगात होता आणि खराव खूप आता आमची दुसरी मागणी अशी राहील की त्यांच्या कारकिर्दीत त्या साबळेच्या कारकिर्दीत झालेल्या जेवढी जेवढी विकास कामं आहेत त्यांची त्यांची चौकशी आम्ही कलेक्टरकडे निवेदन देतो आहे म आमचे आमदार दीपकभाई केसरकरांना पण निवेदन देतो आहे त्याचप्रमाणे पालकमंत्री आणि मुख्यमंत्री नगरविकास मंत्री यांना पण आम्ही निवेदन देतो आहे त्याच्या भ्रष्टकारभाराची चौकशी व्हावी आणि त्यांना शासन मिळावं ही आमची प्रमुख मागणी राहील आणि आज नागरिक वृत्ती समितीच्या वतीने जो लढा उभा राहिला आहे आणि त्यामुळे धम्म झालेलं ठिम्म झालेलं असं जे प्रशासन आहे त्यांनी लागोलाग ज्या ज्या ठिकाणी आम्ही स्पॉट पंचनामे केले त्या त्या ठिकाणी साफसफाई करायला सुरुवात केली ही सुरुवात आहे आगे आगे देखते जाऊ क्या होत आहे आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाईटचं युट्यूब चॅनल